Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
दहा महिन्यात बघा शेतकरी मित्रांनो अशी कांड्याची वाढ झाली, अशी ऊसाचे फुटवे आहेत बघा, हे असं कवळ्यात बसत नाही एवढा मोठा ऊस आहे. एक एक ईत एवढं पेऱ्यातलं अंतर आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेकचा शेतकऱ्यांचा विश्वासाचा आणि हक्काचा प्रतिनिधी विजय गाडवे, मोरया एंटरप्राइजेस मोरगाव या माध्यमातून आज आपण अशा एक प्रगतशील शेतकऱ्यांच्या ऊसात त्यांनी केलेला क्रांतिकारक बदल आणि नवीन शेतकऱ्यांना एक सल्ला आणि शेतकऱ्यांनी ऊस कसा असावा हे बघण्यासाठी आलेलो आहोत. तरी आपण चला त्या शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ आणि त्या शेतकऱ्यांच्या ऊसात काय बदल केला ते पाहू.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी तानाजी ज्ञानोबा कदम, आंबी खुर्द, मोरगाव येथील शेतकरी असून रामा ॲग्रोची सर्व उत्पादने ऊसाला दोन वर्षापासून वापरतो.
तर आपण या क्रांतिकारक ऊसात जे बदल झाला आहे ते बघण्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतात आलो आहे. तर त्यांना आपण विचारू त्यांनी हे बदल कसा केला. तर शेतकरी आमचे आहेत ते बाप्पू, आपण त्यांना बाप्पू इथं असं म्हणतो. तर ह्या ऊसाची लागण तारीख किती?
पंधरा जुलै.
पंधरा जुलै. आणि व्हरायटी
शहाऐंशी झिरो बत्तीस.
तर शेतकरी मित्रांनो, सहसा लोक शहाऐंशी झिरो बत्तीस या बारामती परिसरात जास्त उत्पन्न निघावं म्हणून शहाऐंशी झिरो बत्तीस लावतात. तर त्याप्रमाणे त्यांनी पण शहाऐंशी झिरो बत्तीसच लावला. तर सुरुवातीपासून कसं याचं नियोजन कसं केलंय?
सुरुवातीला दोन ट्रॉले लागण केल्यानंतर दोन ट्रॉले शेणखत घातलं आणि रामा ॲग्रोची उत्पादने म्हणजे रामा ते ज्ञानशक्ती आणि समृद्धी स्टीम ग्रोचा वापर केला फवारणीतून.
शेणखत. हा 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 समृद्ध. हा हा आणि मुळीसाठी आपलं ते रोटोमॅजिक
मुळीसाठी रूट मॅजिक हे वापरलं आणि बावीस तीन बुरशीनाशक.
बुरशीनाशक. तर तुम्हाला सुरुवातीलाच कसा अनुभव आला, म्हणजे फुटवे बिटवे कसे?
मला आता हा सर सर्वसाधारण पाच फुटी पट्टा आहे.
हम्म हम्म पाच फुटी म्हणजे तुम्ही सरी काढतानाच पाच फुटी काढली.
हा पाच फुटी काढली.
सहसा शेतकरी काय करतात की चार फुटी साडेतीन फुटी सरी काढतात.
हां हां
तर तुम्हाला त्या पाच फुटी सरीचा कसा फायदा झाला?
पाच फुटीचा सरा फायदा असा झाला की आतमध्ये ऊसाला हवा लागते. प्रथमतः हवा लागते, हवेमुळं ऊसाची पोषण शक्ती वाढते चांगली.
हो हो हा हा. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना वाटतं की पाच फुटी म्हणजे लय जागा आहे. तुम्हाला कसं वाटतं आता ह्या जागा काय?
मला तर वाटतं की आठ फुटीच पट्टा पाहिजे.
हा, तर शेतकरी मित्रांनो बघा की शेतकऱ्यांचं म्हणजे जे खरंच शेतीत एक बदल करतात त्यांचं म्हणणं आहे की शेती ही आठ फुटी पट्टा पद्धत पाहिजे. तर तुम्ही तुम्ही अंतर हे ठेवलंय पाच फूट.
हम्म.
तर आता तुम्हाला म्हणजे कसं जास्त वाटतंय का बरोबर आहे का कमी वाटतंय?
कमी वाटतंय.
कमी वाटतंय, म्हणजे ह्याच्यापेक्षा पण अंतर वाढलं पाहिजे.
हो, आठ फुटी पट्टा पाहिजे.
आठ फुटी पट्टा. आता तुम्ही हे जे
आणि सर्वसाधारण पाच दहा फुटामध्ये पाच फुटीला पन्नास ऊस लागतात, तर ते आज आपले जवळजवळ सत् साठ ते सत्तर ऊस आहेत दहा फुटात.
हा म्हणजे तुमच्या नियमाप्रमाणे पन्नास पण आहेत सत्तर, म्हणजे ॲव्हरेज तुम्हाला भेटणार.
हम्म. हां, भेटणार. हां,
तर अजून तुम्ही शेतकऱ्यांना सांगा की हे बेणं कसं तुम्ही सिलेक्शन कसं केलं किंवा बेण्याची निवड कशी केली?
बेणं सर्वसाधारण नऊ ते दहा महिन्याचा ऊस शोधला आणि कवळं बेणं कवळं बेणं पाहिजे.
हम्म हम्म म्हणजे कवळं बेणं पाहिजे, म्हणजे
आणि ते आपण हे करून घेतलं पाहिजे त्याला बुरशीनाशक निमकरण त्यात वापरून ते बुडवून टिपरं बुडवून लावलं.
बुरशीनाशक बुडवून लावून.
हां,
आणि ते फुटव्याला काय वापरलं? फुटवं म्हणजे निघालं. सध्या शेतकऱ्यांना काय पावसाळी दिवस असतात, लोकांना फुटव्याची खूप समस्या आहे. काही जण म्हणतात एक शेवटी ऊस झाला, चारच फुटवे निघले, पाचच फुटवे निघले. तर तुम्हाला कसं म्हणजे फुटव्याला काय तुम्ही वापरलं?
ज्ञानशक्ती वापरलं मी फुटव्यासाठी,
हां, त्याच्यानंतर आणि एक फवारणी, फवारणीनंतर फुटव्याची वाढ झाली.
वाढ झाली.
तर शेतकरी मित्रांनो, हे जे बघताय तुम्ही बेट पंधरा ते वीस ऊसाचं, तर ह्याच्यासाठी आपलं रामा ॲग्रोटेकचं धडाकेबाज प्रोडक्ट ते ज्ञानशक्ती. ज्ञानशक्तीने कमीत कमी पंचवीस ते तीस फुटवे हे शंभर टक्के निघणार याची गॅरंटी असते. आणि त्याच्यानंतर ते फुटवे पूर्णतःवर जाण्यासाठी समृद्धी, जाडीसाठी बायोसृष्टी असे पुढं स्टेप वाईज आपल्या ऊसात प्रोडक्ट आहेत. तर आता ह्या ऊसाला माझ्या मते दहा महिने झालेत.
हो,
दहा महिन्यात बघा शेतकरी मित्रांनो, अशी कांड्याची वाढ झाली, अशी ऊसाचे फुटवे आहेत बघा, हे असं कवळ्यात बसत नाही एवढा मोठा ऊस आहे. आणि ह्याच्या आपण आता कांडी मोजू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा. काय ठिकाणी सतरा, काय ठिकाणी वीस, काय ठिकाणी अठरा, असे बावीस कांड्यापर्यंत टोटल म्हणजे ॲव्हरेजमध्ये ह्यांनी आतमध्ये फिरून बघितलं की बावीस कांड्यापर्यंत आहेत.
बावीस कांड्यापर्यंत आहे.
आणि कांड्यांच्या पेऱ्यातली हे बघू आपण आता, हे बघा
प्रमाण
एक एक ईत एवढं पेऱ्यातलं अंतर आहे, सरळ सरळ नऊ इंच आहे.
नऊ इंच सर्वसाधारण.
आणि हे जाडी एकदा वाढली की तुमच्या माहितीप्रमाणे ऊसाचं टनेज आपल्या भागात सरासरी साठ ते सत्तर आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे ह्या ऊसात नव्वद टन ऊस निघालाच पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे?
हो, बरोबर आहे, तेवढं ॲव्हरेज मिळालंच पाहिजे. म्हणजे वाप ही खतं आपण वापरतो याचा फायदा तरी काय म्हणजे
हो, ह्या खतामुळंच ह्यांचं. आणि तुम्ही रासायनिक किती वापरलेला?
रासायनिक एक चिमूट सुद्धा नाही टाकली,
बघा शेतकरी मित्रांनो, की लोक म्हणतात की रासायनिक वापरल्याशिवाय ऊस शेती होत नाही, पण हा हे बा ह्यांनी साधा युरिया सुद्धा टाकलेला नाही, फक्त रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनावरती हा यांनी ऊस आणलेला आहे.
साधा युरिया सुद्धा नाही टाकला तर.
तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या ऊसाला किती फुट होईल ते मोजू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, हे मोजा बरं,
तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
सोळा ऊसाची मोळी. असे काही काही ठिकाणी वीस आहेत, काही ठिकाणी बावीस आहेत. आतमध्ये वीस पर्यंत फुटवे आहेत.
हो,
रामा ॲग्रोटेकच्या टोटल यांनी शेड्यूल वापरलं, त्यांना त्याचा फायदा झाला. रामा ॲग्रोटेकने आत्तापर्यंत ऊस शेतीत क्रांती केलेलीच आहे. याच्या पुढेही शेतकऱ्यांना सदैव त्यांच्या पाठीशी राहून जास्तीत जास्त टनेज काढून देण्याचा रामा ॲग्रोटेकचा प्रयत्न राहील. तर शेतकरी मित्रांनो, ह्यांनी जसं त्यांच्या शेतीत क्रांतिकारी बदल घेतला, त्यांनी एक निर्णय घेतला, केमिकल मुक्त रासायनिक शेती करणार टाकणारच नाही. तर त्यांच्याकडूनच तुम्हाला काही शब्द ऐकायचे असतील तर तुम्ही आमचे शे शेतकरी तुम्हाला महाराष्ट्रातून बघतात, त्यांना काय सांगताल?
हे रासायनिक खत हे वापरायचंच नाही मुळात, त्याने जमीन खराब होते, क्षारयुक्त बनतात. रासायनिक खताचा वापर जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करायचा. आणि आपलं हे प्रोडक्ट्स ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक आहे, जैविक ऑर्गॅनिक आहे.
हा, जैविक ऑर्गॅनिक.
त्याच्यानंतर शेतीचा पोत सुधारतो त्याने, त्या खतांनी. आणि ते वापराय पण सोयीस्कर, असं काही जास्त पैसे लागत नाहीत.
हा, मजूर खर्च वाचतोय,
हां, मजुरी खर्च वाचतोय. परत पाण्यातून सोडलं की ते ड्रीपद्वारे सोडलं की जातंय.
पाण्यातून सोडला की डोस जातोय.
तुम्हाला म्हणजे काय समाधानकारक काय असं वाटतं म्हणजे ऊसामध्ये?
माझ्या शेती करण्यात पहिल्यांदाच पीक असं आलंय, हेच समाधान माझं.
हा, ह्यांचं आता जवळजवळ वय पन्नास पंचावन्न वय, ते काय सांगतात की पहिल्यांदाच असा ऊस आहे आणि एवढ्या परिसरात असा ऊस पहिल्यांदाच आहे.
हां हां,
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण शेजारी पाजारी आपले ऊस बघा, असा ऊस आहे का स्वतः का खात्री करा. आणि एकदा तुम्हाला ऊस बघायचा असेल तर इथं शेजारीच.
अवश्य येऊन भेट द्या.
हा, आणि शेतकऱ्यांना ऊसाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो पान. ह्या ऊसाची जर तुम्ही पानं बघितली तर बघाय चार बोटापेक्षा पण मोठं पान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं ऊस शेतीत, पान आणि खाली मुळी. ह्या ह्याची मुळी बघा, पांढरी मुळी सगळी इथं खाली आलेली. त्याच्यामुळं रामा ॲग्रोटेक काय म्हणतं, पान आणि मुळी ज्या पिकाची चांगली त्याचा ग्रोथ पण चांगला. आणि हे बघा, वर फिरवा जरा कॅमेरा, सगळं हिरवगार ऊस दिसतोय कांद्याच्या पातीसारखा.
आणि वाड्याचा पोत पण सुधारे म्हणजे चांगला आहे.
हा, जाडी जाडी भेटत असे बांबूसारखे ऊस नाही तर हे बघा, कोणताही ऊस तुम्ही ओढून बघा, हे बघा, हे बघा, निवळ कडक बांबू कसा असतो असा जाड ऊस आहे.
अजून ऊस वा पोत.
अजून ह्याला चार महिने बाकी आहे. चार महिन्यात आपण ह्याला अजून दोन डोस करणार आहोत. आणि शेतकऱ्यांना माझ्या माहितीने नव्वद ते शंभर टनापर्यंत आपण ह्याचं ॲव्हरेज काढून देणार. तर शेतकरी मित्रांनो, आजूबाजूच्या शेतकऱ्यांना जर असाच ऊस पाहिजे आणि असंच आपल्या शेतीत बदल घडवायचा आणि असा ऊस प्रत्येकाला वाटतं की आपला पण यावा, त्यासाठी आपल्या मोरया एजन्सी मोरगाव या ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकता. आम्ही तुमच्या बांधावरती येऊन तुम्हाला मोफत मार्गदर्शन करू. मोरगावमध्ये आपलं मोरया एजन्सी या नावाने आहे. माझा मोबाईल नंबर आहे ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पस्तीस सहाशे पंच्याण्णव.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या पद्धतीने ह्यांनी बदल केलेला आहे. तर आपण परत एकदा ज्यावेळेस हा ऊसाचा हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस परत एकदा व्हिडिओ काढू आणि तुम्हाला दाखवू खरंच नव्वद टन शंभर टन भरलं आहे का. तर शेतकरी मित्रांनो, आमचे श्याम बापू यांनी आम आमच्या प्रोडक्टवर विश्वास ठेवला, त्यांनी विश्वासाने प्रोडक्ट वापरले, त्याबद्दल त्यांचे कंपनीतर्फे धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार. तीस वर्ष शेती करतोय, ऊस शेतीच करतोय.
ऊस शेतीच.
तर मला प्रथमतःच माझ्या आयुष्यात मला प्रथमच हा अनुभव आला.
हां,
रामा ॲग्रोने अतिउत्कृष्ट पीक आम्हाला मिळून दिलं, त्याबद्दल मी कंपनीचे आभारी मान आभार मानतो.
असं ऊस तर कंपनी.